मोदी साहब आगे बढ़ो, अरे मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपकी बार, अरे आपकी बार, आपकी बार, अरे आपकी बार.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सावरा यांचा अर्ज दाखल करतेवेळी महायुतीच्या हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती, जणू काही विजयी मिरवणुकीचं दर्शनच. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होऊन निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून उमेदवारांनी अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवसापर्यंत पालघर लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट, भाजप महायुतीचा उमेदवार कोण हे गुलदस्त्यात असताना त्याबरोबरच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शुक्रवार दिनांक तीन मे हा शेवटचा दिवस असताना त्याच्या पूर्वसंध्येलाच भाजपकडून महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना तिकीट देऊन त्यांची ऐनवेळी उमेदवारी घोषित करण्यात आली. आणि आज शुक्रवारी अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, पालघर जिल्हा भाजप अध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाजत गाजत जल्लोषात शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी उमेदवारी जणू काही विजयी मिरवणूकच निघालेली आहे किंवा काय असं वातावरण पालघरमध्ये निर्माण झालं होतं. डॉक्टर हेमंत सावरा हे माजी मंत्री कैलासवासी विष्णू सावरा यांचे चिरंजीव असून ते वाडा तालुक्यात राहणारे आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं सुनील मुसार यांनी पराभव केला होता. मात्र भाजपने आता हेमंत सावरा यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवून त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. उमेदवारीवरून महायुतीमध्ये चढाओढ सुरूच होती. अनेक पक्षात फिरून उमेदवारीच्या मागणीसाठी प्रयत्न करणारे खासदार राजेंद्र गावीत यांना बाजूला सारण्यात आले. त्यामुळे आता पहिल्यांदाच पालघर लोकसभेत सर्वच पक्षांनी स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिल्याचं दिसून येत आहे. Bureau report. Repeat. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.